चित्रपट लावताना त्यांनी आपल्याला आशा टाकली होती की 150 तिकीट बुक व्हायला हवे. तर आमच्या सगळ्या अनिस असेल, समाजवादी, योग विद्यादान, विद्रोही या सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आपण हा शो बुक करू शकलो. उद्याचा शो 6 वाजताचा जो आहे तो माझ्या वतीने मी 20 तिकीट दिलेले आहेत. सगळ्यांना सांगा, जे वेळ येतील ते सगळ्यांना तो शो उद्या आपण दाखवू शकतोय. परवा वायसी कॉलेजचे आमचे एक मित्र आहेत प्राध्यापक, त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवरती परवाचा पण 6चा शो स्पॉन्सर केलेला आहे. म्हणजे अगदी एक दोघं व्यक्ती जरी आले तरी उद्या आणि परवा 6चा शो सुरू राहील. मी आपल्याला अशी विनंती करेन की आज आपण 250 लोक या सभागृहात आहे, प्रत्येकाने एक दोन तिकीट जरी दिली माझ्याकडे तर आपण पुढचे सरळ एक महिना हा 6चा शो लावू शकू. बाहेरून जर कोणी लोक येणार असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण दुपारचे शो लावू, कारण आजच्या शोसाठी मिरज, शेडगेवाडी, ताकारी, पलूस आणि अगदी कराडपासून लोक या पिक्चरला इकडे आलेले आहेत. तर मी विनंती करेन आपल्या सर्वांना की आज जसं आपण सर्वजण एकत्र आला, आपली गल्ली असेल, आपला वॉर्ड असेल, आपला अपार्टमेंट असेल, पुन्हा एक वेळ एक 8-10 लोकांनी एकत्र येऊन दोन दोन तिकीट जरी स्पॉन्सर केला तर पुढचा एक महिना आपल्याला हा चित्रपट बघता येईल आणि फुलेंचे हे विचार आहेत ते नव्या पिढीपर्यंत पोहोचवता येतील. तर उद्या आणि परवाचा शो जो आहे तो आपल्याकडे संध्याकाळी 6चा याच थिएटरला लागेल. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्या, सर्वांना सांगा. एका शोला मिनिमम 25 तिकीट आहेत. उद्याचे 25 तिकीटचे पैसे मी भरतोय, परवाचे वायसी कॉलेजचे आमचे एक सर भरणार आहेत. मार्गी सरांनी 5 तिकीट स्पॉन्सर केलेले आहेत. अजूनही असे काही दानशूर व्यक्ती आहेत की त्या तिकीट दिल्यानंतर आणखी पुढचे पण शो आपल्याला लावता येतील. आम्ही आणखी लोकांशी संपर्क साधतोय. आपणालाही वाटलं की आम्हाला योगदान द्यायचं आहे तर माझ्या व्हॉट्सअपवरती तुम्ही ते पैसे पाठवून द्या. आपण पुढचे देखील शो आयोजित करू आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपणच प्रचार करा. आपला प्रचार आपणच करावा लागणार आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून भेटल्यानंतर लोकांना हा चित्रपट कसा सुंदर आहे तो सांगा आणि जास्तीत जास्त संख्येने लोक कशी येतील या दृष्टीने प्रयत्न करा. आज आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आता.